नमस्कार मंडळी, मी kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा आहे रविवार, नोव्हेंबर महिना चालू आहे. थंडी काही इकडे गावाला पडत नाही, पण जरा काल रात्री थंड होतं. सो आज आहे आमच्या कालिके मातेचा गोंधळ सोहळा, त्यानिमित्त गावाला आलो आहे. तर मी तुम्हाला आधी पहिलं मंदिरात आणतो, पण दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप खूप म्हणजे खूपच वाईट गेलं. सो असू दे, चला मी तुम्हाला दाखवतो मंदिरात आज कार्यक्रम आहे. दिवस रात्र पूर्ण मी तुम्हाला दाखवणार, सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. फायनली आपण आले आहेत मंदिरात. मामा पूर्ण अशी मस्त साडी वगैरे नेसवले.
रमेश बाबाच याच उदार तान्याले कान धर्म केला. रमेश बाबाच्या आणि देवाचं गुण नाव लागलं वरडाय. माझ्या रमेश बाब ह्यान जन्माला आले, एवढा मुळा देवा काय केलं भलते बाबा त्याला त्या घर ठेवलं बांध, अन्न दिलं भुके, पाणी दिलं तानी, वाटण जाता धर्म बाबा त्याला त्याला नाही रे आवड आणि र यमाची पुढं गावली छाती बघून धक्का पायातून पेटा सर्व गोंधळात उषा पायथन बस हाका मारी गोल्यात एक रड गोबा माझ्या बाबा सदा लहानाचा रे मोठा कड खांद वाज कसो विधी खेळ कसो निघालोटा त्याला सांगा व्रत काय रे सांगू लेका अभिमानान चालू गरवान बोलू अभिमानाची काया जाणार काय नाही बरोबर सगळं करू माझ सगळं मराठीत काय रे नवर कुवा आणि रवी लोटा राम राम त्यानी कोणातून प्राण माझ पुढं चौघ पाचवा मुलगा धन पुढं शमशनात चंदनाची गाय वरती पुढं वीट आग लावली आलं घराला एवढ्या बारा गावात माळग लावली स्वर जेवण केली नाना बारीक भाजी तेल उत्तम भाजी कारल खीरग नारळा गुळ पोळी केली फरवस ये रे बाबा देवा बाबा कावळे चारू.
हे पूर्ण इकडे मंदिर आहे आणि संध्याकाळी दुपारनंतर राखण्याचा वगैरे कार्यक्रम आहे. सो इकडे जेवण वगैरे वाढतात. पूर्ण पंधरा गाव असतो आमच्या गोंधळाला. इकडे आता दुपारच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू आहे. कार्यक्रम सुरू आहे.
साहिल कुठे गेला रे?
आलो आलो मी. कार्यक्रम सुरू आहे. हे आमचे वरिष्ठ मंडळी दिव्यावरून आलेत. बघा, मी युट्यूबला टाकेन तुला सरळ. दुपारच्या जेवणासाठी कामं चालू आहेत. हा कुणाल बघा आमचा कधी घरात कामं नाही करत, पण आज कामं करतोय. हा आमचा पप्पा झाला. इकडे जेवण बनवायचं काम चालू आहे. सांगितल्याप्रमाणे राखण द्यायला चालले सगळे. जिकडे जिकडे मान असतात तिकडे तिकडे राखण द्यायची असते.
प्रेम, हे प्रेम बाजूला.
वरून घे, वरून.
तांदूळ घ्या सगळ्यांनी, तांदूळ घ्या.
एक नंबर आलाय
बाल्या कुठे गेला बाल्या?
रांगोळी शिगवणवाडीत एक नंबर आलाय तुझा.
तांदूळ घ्या सुद्धा. टाकलंय सगळं, टाकलंय तिकडे.
पाय सोडा, पाय.
पाय सोडा, पाय सोड.
पाय सोड, कोंबडा सोडू नको. तुमचं घरात छान आहे. नाही नाही, छान छान आहे बोललो आम्ही.
तरी ते आहेत ना. पाटील बोलतो नका, बघा तिथे.
नाही, आम्ही नोंद करून ठेवलंय.
उद्या तुम्हालाच चालव.
बाल्या कुठे तो?
भावकी आणि आम्ही मुलांना भावकी उभं राहिलेला आहे, तेव्हा काय जरी असलं ते बाजूला करून चांगले सगळ्यांना सुखाची सांभाळ आणि हे नारळ आणि कोंबडाचा तो का- राखण देता होती, याप्रमाणे ही पाहून करून घे. आणि काय जरी आमच्याकडे चूक भूल झाली असली तर क्षमा कर. आज्ञा मालका आम्ही येडी वाकडी आपली सेवा करतो, ती सेवा मान्य करून घेणे, सर्व गोष्टी सांभाळ.
तिथेच ठेवा,
पुढे टाका. हा बस
असं वाटतंय ना सर्वांना शिकायचं. एकदा बोललो लक्षात राहतं.
पहिली राखण झालेली आहे.
दुसरी कालकायची ना?
आता दुसरी कालकायची आणि वरती जागेवालीची ना किंवा र- राखणे सीमेवरची ना?
हम्म,
वरती सीमेवरची. आता मंदिरात चाललो मी, तुम्हाला दाखवतो दुसरी राखण.
सगळे सगळे.
ए कोंबड्या, कोंबड्या आहेत ना, ते ते खोलायचं आणि कालकाचे राखण दिलेले.
Made by Mulandawadi men's woman, not woman C I. जेवणाची ऑर्डर स्वीकारला जाते.
आज आहे देवीचा गोंधळ आणि गोंधळानिमित्त आज होत आहे गावरान चिकन.
वा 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 बुवा, वा वा वा. जाणं कमी.
खरं तर देवीला आपण नैवेद्य देतो हा, याचा आस्वाद सर्वांनी घेतला जातो. हा एक प्रसाद म्हणून स्वीकारावा ही सर्वांकडे सदिच्छा. काय चुकलं असेल तर माफ करा.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया. ग्रुपवर वाटा ना आपल्या व्हिडिओ.
इकडच्या दोन्ही कवर आहेत.
आदित्यने काय पाठवलं दाखव. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आणि आता जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर दिवट्या पाजवायचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर रात्री गोंधळ आहे. पण गोंधळापर्यंत तर आम्ही काय थांबणार नाही आहे, तर आम्हाला पण निघायचं उद्या कामं बिमं आहेत. सो हा रात्रीचा व्ह्यू आहे. दिवसभर कामं वगैरे केली. तुम्हाला मी मंदिर दाखवतो बाहेरून. आमचं मंदिर हळूहळू पाहुणे वगैरे वाडीतले वगैरे यायला सुरुवात झाली आहे.
ए यार, लय पैसे झाले यांच्याकडे आज. बंद करा.
ओढे मी व्हिडिओ काढताय पुढं.
हात दाखव, हात दाखव.
नाही नाही दिसत आहे तो, नाही दिसत आहे.
आवाज, आवाज. विजय बुवा, आवाज.
पेपरा.
तिथं कशाला हात लावतो?